या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
Vinayak Raut यांनी लेटर हेडचा उपयोग विकास कामे थांबवण्यासाठी केला, नितेश राणे यांचा आरोप. छप्पन वर्षात मी एकही सुट्टी घेतली नाही, शरद पवार यांचं प्रतिपादन. आणि वेंगुर्ल्यात शहर सौंदर्यीकरणाच्या हटके संकल्पना करतायत पर्यटकांना आकर्षित.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
आता पाहूया सविस्तर बातम्या.
अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
वेंगुर्ला शहराने स्वच्छतेबरोबरच पुढच्या वाटचालीत शहर सौंदर्यीकरणावरती अधिक भर दिला आहे. या शहर सौंदर्यीकरण अंतर्गत नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्या संकल्पनेतून ठिकठिकाणी काढण्यात आलेली विविध भित्तिचित्रे तसंच काव्यमय वेंगुर्ला ही संकल्पना पर्यटकांना आकर्षित करत आहे. भित्तिचित्रणास फार प्राचीन काळापासून समृद्ध परंपरा आहे. हजारो वर्षापूर्वीपासून भारतीयांमध्ये रंग आणि डिझाईनचं प्रेम इतकं खोलवर रुजलेलं आहे की त्यांनी अगदी प्राचीन काळापासून चित्रे आणि रेखाचित्रे रेखाटल्याची इतिहासामध्ये अनेक उदाहरणं आहेत. त्याचप्रमाणे माझी वसुंधरा व स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस अंतर्गत शहर सौंदर्यीकरणाच्या मुख्याधिकारी पारितोष कंकाळे यांच्या विविध संकल्पना पर्यटकांना आकर्षित करत आहेत. वेंगुर्ला शहरातील महत्त्वाचं पर्यटन स्थळ अशी ओळख असलेल्या वेंगुर्ला बंदराला विविध भित्तिचित्रांनी सजवण्यात आलं आहे. येथील दगडांच्या नैसर्गिक आकाराचा उपयोग करून रेखाटण्यात आलेले जलपरीचे रेखाचित्र हे पर्यटकांच्या आकर्षणाचा खास विषय ठरत आहे. त्याचप्रमाणे समुद्रातील माशांच्या विविध प्रजातींची हुबेहूब रेखाचित्रे त्या ठिकाणी रेखाटण्यात आली आहेत. या संकल्पनेमुळे वेंगुर्ला बंदर अधिक आकर्षक दिसत आहे. तसंच समाज प्रबोधनात अनेक कवींचं मोठं योगदान आहे. त्यांच्या कविता आजही अजरामर आहेत. त्या कवितेतून नवीन पिढीला प्रेरणा मिळावी. ज्या कवींनी आपलं संपूर्ण जीवन कवितांसाठी वेचलं अशा कवींच्या आठवणी पुन्हा जागृत व्हाव्यात या उद्देशाने शहर सौंदर्यीकरणांतर्गत काव्यमय वेंगुर्ला ही थीम उदयाला येत आहे. या संकल्पनेच्या माध्यमातून शहर सौंदर्यीकरणाबरोबरच प्रसिद्ध कवींच्या कविता भित्तिचित्रांच्या माध्यमातून प्रत्येकाच्या नजरेत पडतील व वेंगुर्ल्यातील वाङ्मयाचा वारसा जपला जाईल व निश्चितच ही संकल्पना पर्यटकांच्या आकर्षणाचा विषय ठरेल असं मत मुख्याधिकारी पारितोष कंकाळे यांनी व्यक्त केलं आहे.
करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आज गुढीपाडवा हा आपला संपूर्ण जगभरातील हिंदू लोकांचा, हिंदू मंडळींचा हा खूप आगळावेगळा सण मानला जातो आणि आजचा हा सण हा प्रत्येकाच्या घरी, हिंदू बांधवांच्या घरी खूप चांगल्या प्रकारे केला जातो. तर आजच्या सणाची ख्याती अशी आहे की श्री प्रभू रामदेवतेने रावणावरती जेव्हा यश प्राप्त केलं होतं, जेव्हा युद्ध झालं होतं आणि त्याच्यामध्ये जेव्हा आपला विजय झाला होता, त्या आजच्या दिवसाला श्रीराम हे आमचे अयोध्येमध्ये आले आणि अयोध्येमध्ये खूप मोठं त्यांचं स्वागत केलं सगळ्या लोकांनी. त्यावेळी संपूर्ण प्रत्येक घराच्या वरती घुडी उभारली होती. हा संस्कृतीचा एक पाडा असल्यामुळे आजचा दिवस हा आपल्या हिंदू लोकांसाठी खूप चांगला दिवस मानला जातो. त्यामुळे मी आजचा हा दिवस विजय उत्सव असा मानून प्रत्येक हिंदू बांधवांना शुभेच्छा देतोय आणि गुढीपाडव्यानिमित्त संपूर्ण प्रत्येक व्यक्तीने नवीन काहीतरी वेगळं आगळं घडवण्यासाठी आजपासून एक चांगली सुरुवात, वर्षाची चांगली सुरुवात अशी मानली जाते आणि त्यापैकी आजचा हा दिवस आहे. माझ्याकडनं, माझ्या पूर्ण परिवाराकडनं, माझ्या सगळ्या मित्रमंडळींकडनं संपूर्ण हिंदू धर्माच्या प्रत्येक व्यक्तीला मी आज खूप खूप लाख लाख शुभेच्छा देतोय आणि आजचा हा कार्यक्रम, आजचा हा दिवस हा प्रत्येकासाठी कायमचा असाच दिवस राहो एवढीच मी परमेश्वराकडे आराधना करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
अनंत टी देई रिफ्रेश हमी.
नमस्कार. सर्वप्रथम आजचा दिवस हा संकल्पनेचा दिवस मानला जातो आणि आजच्या दिवसाची जी संकल्पना आहे ती मला वाटतं वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस ही संकल्पना मानली जाते. तर मला असं वाटतंय की आज मी या पाडव्याच्या निमित्ताने माझी संकल्पना अशी आहे की आज होऊ घातलेली लोकसभा इलेक्शन आणि आपल्या सगळ्यांचे लाडके लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब यांच्या स्वप्नातलं चारशे पार हे त्यांचं जे काय स्वप्न आहे हे आमच्या प्रत्येक भारतीय जनतेचं स्वप्न आहे असं मानून मला वाटतं पूर्ण आमच्यासारखे युवा वर्ग बाहेर पडून आज भारतीय जनता पक्षाचे चारसो पारचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. स्थानिक आम्ही इथे महायुतीचे उमेदवार ज्यांची नियुक्ती होईल, जे उमेदवार असतील त्यांचं आम्ही जोमात काम करून मोदी साहेबांचे हात बळकट करण्याचं काम आणि भारत देशाचं ताकद वाढवण्याचं काम आमच्यासारखे युवक करतील असं मी ध्येय आणि धोरण ठेवणार आहे. वेळेचं बंधन नाही आहे. नरेंद्रभाई मोदी साहेबांनी अख्ख्या दहा वर्षात जे काम लोकांसाठी केलं आहे हे लोकांच्या डोळ्यासमोर आहे. फॉर्म भरल्यानंतर पंधरा दिवस जरी राहिले तरी लोकांना माहिती आहे नरेंद्रभाई मोदी साहेबांचा जो उमेदवार असेल, भारतीय जनता पक्षाचा जो उमेदवार असेल तो प्रचंड मतांनी निवडून येणार. म्हणजे ह्याच्यात काय बदल होणार नाही आहे, कारण लोकांनी ठरवलेलं आहे की मोदी साहेबांचे हात बळकट करणे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
अनंत टी दे रिफ्रेश हमी.
जंगले ओसाड होऊ लागल्याने यातील प्राणी आता मनुष्य वस्तीकडे येऊ लागले आहेत. वैभववाडी तालुक्यात गवारड्यांचं दर्शन होऊ लागलं आहे. गवे मनुष्य वस्तीकडे येऊ लागले आहेत. एडगाव वायंबोशी येथे रस्त्यालगत गव्यांचा कळप दिसला. भरदिवसा हा कळप पाहून अनेकांचं भीतीने थरकाप उडाला. पाहूयात गवारड्यांचा हा कळप.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा, कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा, आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दोन हजार चौदामध्ये सत्तेत आल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकदाही सुट्टी घेतली नव्हती अशी माहिती माहिती अधिकारातून पुढे आली होती. त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी छप्पन्न वर्ष सुट्टी घेतली नसल्याचं म्हटलं आहे. बारामतीच्या उडवंडी सुपेमध्ये झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. शरद पवार गेल्या साठहून अधिक वर्षांपासून राजकारणात सक्रिय आहेत. त्यांच्या राजकीय करिअरची सुरुवात काँग्रेसमधून झाली, तर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. राजकारणात आल्यानंतर त्यांनी एकही सुट्टी घेतली नाही असं शरद पवार म्हणाले. जनतेला संबोधित करताना शरद पवार म्हणाले, तुम्ही लोकांनी मला आमदार केलं, मंत्री केलं, चार वेळा मुख्यमंत्री केलं, मात्र तुम्ही लोकांनी मला छप्पन वर्ष एकही सुट्टी दिली नाही. शेतकरी देखील आपल्या बैलाला सुट्टी देतो, मात्र आपण मला सुट्टी दिली नाहीत असंही ते म्हणाले. इतकी वर्ष लोकांनी साथ दिली, त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी आहे की शेवटपर्यंत विकासाची कामे करत राहायची. गावात, जिल्ह्यात आणि दिल्लीत तुम्हा लोकांना पुढे ठेवूनच काम करायचं हे सूत्र ठेवून काम करतोय. तुम्हा सर्वांची साथ आहे, याबाबत कृतज्ञता व्यक्त करतो असं म्हणत शरद पवारांनी जनतेचे आभार मानले.
आज इथली जी जी काही प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नाकडं मी आत्ता काही बोलू इच्छित नाही. आणि एक गोष्ट तुम्हाला जाहीरपणाने सांगतो, गेले वीस वर्ष मी एक निकाल घेतला. मी निकाल हा घेतला, आता नव्या पिढीच्या हातात द्या. मी नव्या पिढीच्या हातात दिलं. मी गेलो दिल्लीला, देशाचं पार्लमेंट, देशाचं राजकारण या सगळ्या गोष्टीत महाराष्ट्राचा आणि बारामती मतदारसंघाचा ठसा उमटवावा याच्यासाठी मी खाली गेलो. पण ज्यांच्या हातात काम दिलं त्यांनी काय दिवे लावले मला माहिती. पण आता मला ऐकायला लागते, मला जाईल त्या ठिकाणी ऐकायला लागते की हे काम झालं नाही, इथं पाण्याचं दुखणं आहे, तिथं ते दुखणं आहे. तर ठीक आहे, जे झालं हे झालं, मला कोणाला टीका करायची नाही, मला दुरुस्त करायचं आहे आणि ती दुरुस्त करायची हिंमत माझ्यामध्ये आहे, एवढंच त्या ठिकाणी सांगतो. काही लोक भाषणामध्ये सांगतात की या वयात सुद्धा तुम्ही हिंडताय. आता हे असं म्हणलेलं मला पटत नाही. ते म्हणतात या वयाची फिरा, मी काय म्हातार झालो? हां, कसलं वय ते? एकदा काम करायचं ठरवलं, जनतेचा पाठिंबा असला तर त्या पाठिंब्याच्या जोरावर आपण वाटचाल करू शकतो, यश आणू शकतो आणि ते यश त्या ठिकाणी नक्की आणू एवढीच खात्री या ठिकाणी तुम्हाला देतो आणि तुम्हाला सगळ्यांची साथ सुप्रियाला मिळेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
करा, लाईक करा. कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
अनंत टी दे रिफ्रेश हमी.
सध्याचे विद्यमान खासदार यांनी आपल्या दहा वर्षाच्या कालावधीत कोणतंही विकास काम केलं नाही. उलट त्यांनी स्वतःच्या लेटरहेडचा वापर विकास कामं थांबवण्यासाठी केला असा आरोप आमदार नितेश राणे यांनी केला आहे. काय म्हणाले आमदार नितेश राणे, पाहूयात.
आणि त्यांना विचारा, हो विनायक राऊत किंवा खासदार म्हणून जे तुम्ही दहा वर्षापासून आमच्याकडे येत आहे, नेमकं आमच्या गावासाठी आमच्या तालुक्यासाठी तुमची तुम्ही नेमकं केलं काय, हा प्रश्न जरा तुम्ही त्यांना मुद्दामून विचारला पाहिजे. जेव्हा आमच्या ऊसाच्या गाड्या वरतून या रस्त्याच्यामुळे अडकलेले वरती कारखान्याकडे ऊसाच्या गाड्या त्या खराब रस्त्यामुळे खालती यायचे नाही, तेव्हा कारखान्याची बोलण्याची भूमिका नेमकं कोणी घेतली हा प्रश्न जरा त्यांना विचारा. आज रोज हा गगनबावड्याचा जो घाट बनतोय, तुम्हाला माहिती आहे की हा घाटाचा प्रश्न आपल्या समोर किती महत्वाचा होता. दरवर्षी आपल्याला घाट बंद करायला लागायचा, रस्त्याची दुरवस्था व्हायची. मी या निमित्ताने मी आवर्जून उल्लेख करेन की या घाटाच्या प्रश्नासंदर्भात जेव्हा आम्ही राणे साहेबांच्या माध्यमातून आदरणीय नितीन गडकरी साहेबांना भेटलो, आम्ही रवी चव्हाण साहेबांकडे पाठपुरावा केला. आज जो आज जो काय घाट बनतोय त्यासाठी आपल्याला दोनशे अडतीस कोटी राणे साहेब आणि आम्ही आपल्या रवी चव्हाण साहेबांचे मानायचे. असे असंख्य प्रश्न आहेत. जेव्हा जेव्हा अडचण आली तेव्हा हे विरोधी पक्षाचे कोणीही लोक आले नाहीत. आता मतं मागायला येतात, पण तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, आमच्या जेव्हा अडचणी होत्या तेव्हा तुम्ही नेमकं का आले नाही हा प्रश्न विचारला पाहिजे. या विनायक राऊत खासदार म्हणून त्यांची ते एक खासियत आहे, ते कधीही समर्थनात आपलं लेटर हेड वापरत नाहीत, चांगल्या गोष्टीसाठी आपल्या कधीच लेटर हेड देत नाहीत. मी तुम्हाला किमान दहा तरी उदाहरणं या मतदारसंघामध्ये दाखवू शकतो की विनायक राऊतांनी आपला खासदार म्हणून लेटर हेड हे ती विकास कामं थांबवण्यासाठी वापरलेली आहे. त्यांनी आम्हाला सांगावं की हे लेटर हेड त्यांचं आहे की नाही. वैभववाडीमध्ये असंख्य लोक आम्हाला सांगू शकतात किंवा लोकप्रतिनिधी निधी आणली म्हणून ती निधी थांबवण्याचं काम ह्याच विनायक राऊतांनी केलेलं आहे. उदाहरणं तुम्ही असंख्य लोक तुम्ही आम्हाला सांगू शकतात. मग असे लोक जे आपल्याला निधी थांबवतात, विकास थांबवतात, त्यांना नेमकं आम्ही निवडून का द्यायचं हा प्रश्न ह्या निमित्ताने आपण त्यांना विचारला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची मालवण येथील झालेली प्रचारसभा नसून निरोपाची सभा होती, असा टोला शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
राणे यांची मालवणमध्ये झालेली बैठक म्हणजे त्यांच्या राणे समर्थकांनी केलेली ती समारोपाची बैठक होती, हे कालच्या त्या बैठकीवरनं दिसून आलं. भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते त्या ठिकाणी दिसले दिसले नाही, फक्त राणे समर्थक हेच त्या बैठकीमध्ये दिसले. त्यामुळे नारायण राणेंच्या समारोपाची बैठक ही त्या ठिकाणी पार पडली. खरं तर त्या बैठकीमध्ये नारायण राणेंनी शिवसेनेवर टीका केली. दोन हजार चार मध्ये ज्याप्रमाणे त्यांनी टीका केली होती, दोन हजार पाच मध्ये ज्याप्रमाणे टीका केली होती की या ठिकाणी शिवसेना औषधालाही शिल्लक ठेवणार नाही, परंतु तेच औषध त्यांना लागू पडलं. त्यामुळे उद्धव साहेबांसोबत किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर ज्या वल्गना ते करतायत ते त्यांनी पहिलं पाहिलं पाहिजे की या ठिकाणी त्यांनी जो पक्ष स्थापन केला तो त्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना नऊ महिन्यामध्येच या ठिकाणी विसर्जित करावा लागला. हे सत्य ते नाकारू शकतात का? हा प्रश्न या ठिकाणी आमचा आहे. त्यामुळे शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची चिंता नारायण राणे, त्यांचे समर्थक, त्यांच्या पिता पुत्रांनी या ठिकाणी करू नये. त्यासाठी प्रत्येक शिवसैनिक आणि निष्ठावंत शिवसैनिक हा सज्ज आहे त्यांची शिवसेना सांभाळण्यासाठी, त्यांच्या शिवसेना वाढवण्यासाठी आणि त्यांना विजयापर्यंत पोहोचविण्यासाठी. खरं तर नारायण राणेंनी त्या दिवशी आल्यानंतर आपल्या समारोप समारंभामध्ये निश्चितपणे सांगितलं पाहिजे होतं की या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी काय कोकणाला दिलं, त्यांच्या मुलांच्या खासदारकीच्या त्या टर्ममध्ये त्यांच्या मुलांनी खा-, खा-, कोकणासाठी किती प्रश्न त्या संसदेमध्ये मांडले. आज खासदार विनायकजी राऊत साहेब या दहा वर्ष या कोकणच्या, या सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतायत आणि ते नेतृत्व सर्वसामान्य कुटुंबाचं, सर्वसामान्य माणसाचं, सर्वसामान्य लोकांचं नेतृत्व करतायत. सर्वसामान्य लोकांचे प्रश्न संसदेमध्ये मांडून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम या दहा वर्षामध्ये सन्माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब, संसदपटू खासदार विनायकजी राऊत साहेब यांनी केलं. केंद्रीय मंत्री नारायण राणे हे मातोश्रीवर टीका करतात. खरं तर मातोश्रीने तुम्हाला घडवलं. भाईसाहेब गोवेकरांसारखे नेते, आमचे गुरुवर्य, यांनी तुम्हाला हाताला धरून प्रत्येक गावागावात फिरवलं. त्या ठिकाणी तुम्हाला भाषण करता येत नव्हतं, त्यावेळी भाई साहेबांसारख्या नेतृत्वाने स्वतः लीड घेऊन त्या ठिकाणी तुमचा प्रचार केला आणि ते सुद्धा मातोश्रीच्या आदेशाने, बाळासाहेबांच्या आदेशाने हा प्रचार करण्यात आला होता. त्यामुळे मातोश्रीने तुम्हाला घडवलं, नगरसेवक बनवलं, आमदार बनवलं, मंत्री बनवलं, मुख्यमंत्री बनवलं, हे विसरून या ठिकाणी मातोश्रीवर टीका करण्याचं तुम्ही काम करताय आणि ह्याची चीड या संपूर्ण कोकणवासियांना निश्चितपणे येणार. आज जे जे प्रकल्प, नाणार प्रकल्प असेल, रिफायनरी प्रकल्प असेल, प्रदूषणकारी प्रकल्प जबरदस्तीने या ठिकाणी कोकणवर लादण्याचं काम आणि त्याला समर्थन देण्याचं काम आज सन्माननीय नारायण राणे हे या ठिकाणी करतायत, त्यांची भारतीय जनता पार्टीची मंडळी करतायत, हे कोकणवासींनी बघितलेलं आहे. सिडको सारखं मोठं संकट, सुमारे साडेचार हजार गाव आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सिडको सारख्या प्रायव्हेट कंपनीकडे देण्याचं काम आज या ठिकाणी करतायत आणि विकासाच्या नावाखाली हा कोकण भकास करण्याचं काम आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी केलं करत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये अनेक मुद्दे घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत. वेळोवेळी ज्या ज्यावेळी ज्या ज्या प्रसार माध्यमांशी संवाद साधायचा असेल तो निश्चित साधू, परंतु काल त्यांचे सुपुत्र निलेशजी राणे यांनी एक विधान केलं होतं की या ठिकाणी या मतदारसंघ जिंकणार. खरं तर त्यांचं हे स्वप्नच राहील, त्यांच्या या वल्गनाच राहतील, त्यांनी ते दिवे स्वप्नच पाहावं.
कारण प्रत्येक शिवसैनिक या ठिकाणी सज्ज झाला आहे. कारण सिंधुदुर्ग रत्नागिरीचं मैदान हे गाजवणार नाही तर तुमचा बँड बाजा वाजवणार आणि भगवा गुलाल उधळून सन्माननीय विनायकजी राऊत साहेब, संसदपटू विनायकजी राऊत साहेब यांना पुन्हा एकदा विजयाची हॅट्रिक करून संसदेमध्ये पाठवणार. यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी सज्ज झालेले आहोत. त्यामुळे कोणी जिंकणार, गाजवणार, वाजवणार, आपण निश्चित यांचा बँड वाजवणार आणि त्याच्या माध्यमातून भगवा गुलाल या संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये पुन्हा एकदा उडणार. कोकणवासियांचा, सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून विनायकजी राऊत साहेब पुन्हा एकदा संसदेमध्ये या ठिकाणी जाणार. मांडला पाहिजे. आम्ही आमचा लेखाजोखा या ठिकाणी मांडलाच आहे. त्यांना वा हवं असेल तर तो वाचावा. लेखाजोखा एखाद्या खासदाराने कसा मांडला पाहिजे. त्यामुळे गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये सन्माननीय केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आपल्या कार्याचा लेखाजोखा या ठिकाणी मांडला पाहिजे होता, परंतु त्यांना ते काही लेखाजोखा किंवा त्यांनी केलेलं कार्य त्यांनाच माहिती नाही किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना माहिती नाही, राणे समर्थकांना माहिती नाही. त्यामुळे हा लेखाजोखा ते काही मांडू शकत नाही. आपल्या मुलाचा पाच वर्ष खासदार असतानाचा लेखाजोखा हा त्यांनी मांडायला पाहिजे. तो लेखाजोखा या ठिकाणी ते मांडू शकले नाही आणि ही सत्य परिस्थिती आहे. आणि हे सत्य कोणताही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या ठिकाणी नाकारू शकत नाही. म्हणून कालच्या त्या समारोपाच्या बैठकीमध्ये या ठिकाणी निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्या ठिकाणी दिसून आले नाही, हे सत्य आहे. कारण त्यांनी या ठिकाणी त्यांना केंद्रीय मंत्री केल्यानंतर त्यांची जी भाषणं आहेत, प्रश्न तामिळनाडूचा, उत्तर केरळचं, केरळचा प्रश्न असला तर उत्तर तामिळनाडूचं, हे जे काही चित्र आहे हे त्या ठिकाणी कोकणच्या जनतेने बघितलेलं आहे. त्यामुळे कोण सुसंस्कृत खासदार या ठिकाणी द्यावा हे कोकणच्या जनतेने या ठिकाणी ठरवलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
Vinayak Raut यांनी लेटर हेडचा उपयोग विकास कामे थांबवण्यासाठी केला, नितेश राणे यांचा आरोप. छप्पन वर्षात मी एकही सुट्टी घेतली नाही, शरद पवार यांचं प्रतिपादन. आणि वेंगुर्ल्यात शहर सौंदर्यीकरणाच्या हटके संकल्पना करतायत पर्यटकांना आकर्षित.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.